हगवणेंचं प्रकरण ताजं असतानाच आता solapur जिल्ह्यातल्या चिंचोली काठी येथे देखील एका विवाहित महिलेने आत्महत्या केलेली आहे. asharani bhosale असं त्या महिलेचं नाव आहे. एकंदरीत काय प्रकार घडला, नातेवाईकांचे काय आरोप आहेत, आपण जाणून घेऊया. काय घडलं होतं काका, काय
काय नाही सर, ते आत्महत्या नसून ते खरोखरच त्यांनी मारून टाकलेला आहे, खून आहे हा. त्या पोरीला तेवढा त्रास झालेला होता पहिल्यापासून, जवळजवळ लग्न झाल्यापासून एक वर्षभर नीट होतं. जी मुलगी झाली पहिली, ती मुलगी कशी झाली, मग तिथून त्यांनी जे त्रास चालू केला, परत नंतर एकदा प्रेग्नेंट झाली, त्या प्रेग्नेंटसाठी त्यांनी ढकलून देऊन ते त्या पोरीचं ते पोटातलं बाळ संपवलं. त्यांनी दवाखान्यात ॲडमिट केलं, पोरगी पडली म्हणून. कारण पहिली एक पोरगी दिलेली होती, दोन दोन पोरीसांचं ह्या पोरीला त्रास होईल ह्याच्यामुळं म्हणून आईवडिलांनी सण खातच गेलेत. परत नंतर एकदा अजून त्यांनी भांडणं केले, तक्रार केले. त्या तक्रारीमध्ये पोरीनं वैतागून औषध पिली. औषध पिली तर दवाखान्यात मी ॲडमिट झाल्यानंतर तिथं जबाबहीने दिला की वरती मुंग्याचा खडू ठेवलेला होता आणि ते खडू चुकून चात पडला आणि ते पोरीने पिल्यामुळे हिला विषबाधा झाली. शेवटी आईवडिलांनी विचार केला की आता ज्यांच्यावर जर केस करावं तर अजून थोरल्या पोरीला त्रास होईल, दोन दोन पोरी आपण एकाच घरात दिले तर, म्हणून हे आईवडील सण खातच गेलेत. कारण हे आईवडील मोलमजूर करून खाणार आहेत. एक तर ते मुलीची आई कायम आजारी असते, वडील एकटाच करतोय, एकटाच करतो तर रायचूर शहरामध्ये त्यांचं त्यांचं त्यांना भागत नाही, तरी पण यांना जर वेळेस काहीतर काहीतर मागणी करत त्यांनी तसंच पूर्तता करत आले. त्यांच्याकडून नाही मागणी झाली पूर्ण, मामानं पण पैसे दिले, त्याचे पण सगळे आम्ही स्क्रीनशॉट ठेवलेले, त्यांना पैसे दिलेले. दवाखान्यात टाकलं तर पैसे तिथं कमी पडले त्या पोरीला बाळंतपणाच्या ठाई त्यांनी रुपयासुद्धा घातला नाही. पोरगी झाली मग त्यांनी तोंड बघायला आले नाही तर तर आम्ही तिथं त्या दवाखान्यामध्ये आईवडिलाकडे पैसे नसताना लोकांकडून व्याजानं काढून पैसे तिथे दिले.
म्हणजे मुलेच झाल्या म्हणून असा देखील झाटसाट होत होता, मुलगा नाही म्हणून.
हा मुलगी नाही, मुलगी मुलगा नाही म्हणून जाच होत होता, मुलगीच कशा पाहिजे म्हणून. आणि पुन्हा ज्या वेळेस मी आता सध्यासुद्धा तिने पाशी घेतलेली आहे किंवा दिलेली आहे, पण त्याच्यामध्ये सुद्धा ती मुली मुली मुलीचं जे आहे ना, पोटामध्ये तीन महिन्याचं बाळ आहे. तीन महिन्याचं बाळ असताना त्या मुलीला तिने आत्महत्येला प्रवृत्त केले किंवा स्वतःहून मारले. पण आत्महत्या जर त्या पोरीने केली असेल तर त्या पोरीला कुठलीच गाठ मारता येत नाही. तिच्यात चार चार गाठी ते फक्त शेतकरी मारू शकते, वरती दहा फुटाच्या वर. आणि खाली गळ्याला घातलेली जी पाशी पाशी कशी असते, पासा पाहिजे त्याला, तिथं पाशीमध्ये चार बोटं मागुटनं बोटं जाते सर, अशी पाशी त्या पोरीला दिलेली आहे. आणि अशी पोरगी ती पाशी घेईल कशी? पण आजपर्यंत आपण बघितलं आहे, ज्या आईला सासरचा छळ होतो किंवा नवऱ्यापासून छळ होतो, त्या छळाला वैतागून असली आपली असणारी लहान आपत्तीचा विचार करते. मी जर गेले तर ह्या आपत्तीला सुद्धा ही लोकं सांभाळणार नाहीत, म्हणून पहिला आपत्ती मारते आणि मग स्वतः आत्महत्या करते. हे आतापर्यंत आपण बघत आलेलो. मग ह्या पोरीनं तीन महिन्याचं बाळ ठेवून तिनं स्वतः कशी आत्महत्या करेल?
म्हणजे काही दिवसापूर्वी ही मुलगी माहेरी देखील गेली होती, चार महिने राहिली होती.
हो, चार महिने ही त्रास दिल्यानंतर वडिलांनी येऊन मुलीला घेऊन गेलेलं होतं.
चार महिने दिवस मुलगी तिकडंच होती. यांनी फोन करत होती, यांनी फोनला सेव्ह केलं नाही. त्रास तेवढा होता मग त्यांना ठेवून घेतलेलं होतं. परत ह्यांनीच महिला युनियनकडे जाऊन केस केली, माझी बायको माझ्याकडे नांदत नाही म्हणून. महिला युनियनने यांना कॉल केला आणि त्यांना दहा तारखेच्या आत या म्हणून सांगितले, जानेवारीच्या दहा तारखेच्या आत येऊन ह्यांच्या पूर्वीबरोबर कोणी गडी माणूस नव्हतं, आई आणि दोघीच होत्या, माझा मुलगा होता, आम्ही कोण नव्हतो. मुलगा जाऊन त्यांच्याबरोबर ते काय असेल ते मॅडमला सगळं सविस्तर त्यांनी सांगितलं. मॅडमने त्या पोराला पण कावले, पोरीचे पण समजूत काढले आणि दोघांना गुणागोंदाना नांदा म्हणून त्यांना तिथं सह्या घेऊन पाठवून दिलेत. आणि पाठवून दिल्यानंतर महिना दोन दोन तीन महिन्यामध्ये जी घटना घडली आहे, सांगितलं मॅडमनं कधी जानेवारीच्या दहा तारखेला पोरगी आली फेब्रुवारीच्या स सुरुवातीला आणि आता कुठला महिना सर, जून, दोन तीन महिन्यामध्ये ही घटना घडते. आणि उगा विचार करा, त्यांनी डायरेक्ट फोन करून सांगतात की तुमची मुलगी फाशी घेऊन मेली. बरं, मुलगी मेली मेल्यानंतर आम्ही जवळ आहे सर, आम्हाला पोरीनं फोन केला, आम्हाला त्यांनी फोन केला नव्हता. आम्हाला ज्या त्यांनी ज्या मुलीला फोन केला होता त्या मुलीला आम्हाला फोन केला. फोन केल्यानंतर आमची घरचं मुलगा आणि आमची बायको हे दोघंजण गेले. दोघंजण गेले, बघायला गेल्यानंतर आता बघा ते आतडं जळाले, बहिणीची मुलगी काय आपली मुलगी काय, ते पोरगी आमची बायको रडत असताना त्यांनी त्यांना शिवाय दिली ती मुलीची सासू आणि नवरा.
हं, हं. काय म्हणून?
काय आता काय काय शिवाय दिले तर रांडा बुडके, आता काय बाया शिवाय देऊ मी सर?
बरं, आता मागणी काय आहे सरकारकडे, काय विनंती काय आहे?
आमची सरकारकडे एकच मागणी आहे, जो आरोपी आहे तो गुन्हेगार, जो नवरा आहे त्या नवऱ्यानं जाणून बुजून छळ दिलेला आहे, पुरीचं पुरीला आत्महत्या करायला किंवा मारून टाकलेला आहे. ही जे सगळं केलेलं आहे ना, त्या मुलाला भर चौकात फाशी व्हायला पाहिजे, भर चौकात भर चौकात फाशी व्हायला पाहिजे. मुलीच्या सासू सासऱ्याला ह्या दोघांना जन्मठेपेची शिक्षा व्हायला पाहिजे. एवढीच आमची कळकळून सरकारला मागणी आहे. जर सरकारकडे दम असला तर द्या, नाहीतर आम्हाला बी एकदा फाशी द्यायला तुम्ही स्वतः या. कारण आम्ही बी ते सरकारचे, आम्ही पण बी जे पीचे सदस्य आहोत साहेब, पण काय करावं, घर गुऱ्हाडीचा दांडा कोणताच काळ व्हायला आला, कोण विचारच करत नाही. काय काय चाललं रोज एक ऐकतोय आम्ही, पण ते आमच्यावरही संकट, ही संकटापासून आम्हाला न्याय मिळावा एवढीच आम्ही सगळ्यांना विनंती करतोय. तुम्ही मीडियावाले खूप सुंदर काम करायला, आम्हाला कालच्यापासून तुमचा प्रतिसाद आहे, आम्ही तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतोय, धन्यवाद करतो.
हे भावना आपण या ठिकाणी ऐकलेले आहेत. मुलीचे वडील देखील आहेत. आपने बात की थी, आपसे बच्ची से बात हो गई थी वीडियो कॉल पे, क्या हुआ था, किस
बहुत हंसते बात करी सर मेरी बच्ची। अभी मैं टाइमिंग के साथ दिखाता हूँ आपको, प्रूफ है मेरे पास। हंसते बात करी और मंगलवार था, मंदिर जाना बोल के साड़ी पहनी, ग्यारह साढ़े ग्यारह बजे फांसी डाली बोले, पौना एक बजे हमको फ़ोन करे, तुम्हारी बच्ची ऐसा करी। तो मेरी बड़ी बच्ची नहीं पापा छोटी ऐसा करे, तो मैं तुरंत मेरे को फ़ोन नहीं करे वो लोग, मैं मेरे जवाई को फ़ोन करा, क्या हुआ, अरे जरा हॉस्पिटल घेऊन जा बोले, तेरी बच्ची मर गई ऐसा है, मैं कहीं को हॉस्पिटल लेके जा, मर गया नहीं पहले बोल, बोल, बोलता
जब आपने बात की थी तब लगता था ऐसा कुछ कदम उठाएगी?
नहीं साहब, इतनी हंसी खुशी से बात करी, तेरी नाती को लेके जा पापा, एक पंद्रह दिन तू रख के ले, आराम से रहती बच्ची।
तेरा भी मन बहलता ऐसा ऐसा बोल के बोले.
जमाई से क्या क्या डिमांड होती थी? हर बार पैसे की मांग होती थी?
खाली पैसे कैसे पैसे. और कभी तो कैसा मालूम है, वो बड़ी बच्ची है ना, ये उसका सूरत किधर की है, ये मेरे को पैदा हुई क्या, ये एवढा था, इतना शक करता था. घर के बाहर गए तो कुफुल डाल के जाने वाला, बाहर से कुंडी डाल के. वो दोपहर में खाने को आया तो कुंडी खोलना, फिर दोपहर के बाद बाहर गया तो कुंडी डाल के जाना, फिर शाम में आया तो कुंडी खोलना, फिर रात में कुंडी डाल देना.
आप
मैं देखे से घर, अभी भी आपको घर बता सकता हूँ मैं.
क्या
इतना जेल में डाले सब संसार कैसा रहता सर?
क्या मांग है आपसे सरकार?
क्या भी नहीं साहब, मैं सरकार को रंदे, हर इंसान को रंदे, ये लोग इंसानियत नहीं है. ऐसे लोग समाज में नहीं रहना, समाज में रहने का लायक नहीं है लोग. मेरे बच्चे को कैसा फांसी दिया ना, उसको वैसे ही फांसी देना. तो फांसी का मतलब क्या होता है उसको मालूम होना. जीव जाने से पहले कितना तड़पती वो मालूम होना. वो दो सास ससुरे को तो जिंदगी भर वो सड़ सड़ के मारना देखो सर जेल में, इतनी विनती है सर.
तर हे अ, होते मुलीचे वडील आणि यांनी खूप भावनिक सरकारला अर्थ हाक दिलेले आहे की ज्या पद्धतीनं माझ्या मुलीला फासावर लटकावलं, मारण्यात आलं, त्याच पद्धतीनं त्यांना शिक्षा व्हावी अशी या ठिकाणी त्यांनी मागणी केलेली आहे. मुंबई तकसाठी विजयकुमार बाबर, solapur.